श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या जयघोषात स्वामी भक्तांची पायी दिंडी अक्कलकोटला रवाना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात शिरोळहून स्वामी भक्तांची पायी दिंडी रविवारी सकाळी अक्कलकोटच्या दिशेनं रवाना झाली. यावेळी स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या 15 वर्षापासून शिरोळमधील श्री स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शिरोळ ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. अक्कलकोट येथे पायी दिंडी पोहोचल्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ येथे महाप्रसादाचं वाटप करण्याची सेवा हे सर्व स्वामी भक्त त्या ठिकाणी करत असतात. प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवला जातो. रविवारी सकाळी येथील श्री स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानापासून पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात झाली. बाळासाहेब चव्हाण, आयझाक भोरे, उमेश कोळी, राजेंद्र गायकवाड, सोहन मोहन माने यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. स्वामी भक्त संजय उर्फ संभाजी चव्हाण, सत्यजित उर्फ बबलू काशीद, बाबुराव मोरे, तुकाराम मोरे, नितीन मिंचे, दत्तात्रय जगदाळे, अनिल कोळी, दिलीप पाटील, तुकाराम उर्फ दीपक पाटील, प्रकाश कोळी, अमोल माने यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.